ह्या सगळ्याच्या याच्यातून एवढा अंधार आलोय ना, अंधार म्हणण्यापेक्षा खूपच अंधार आलोय. काय करू आता, मला काही समजत नाहीये. लोक 12 वाजले तरी यांचे आवरणं होत नाही म्हटलं तर किती कमाल आहे.
इकडे इकडे खेळा.
काय बिझनेस करू आता, माझं डोकं चालत नाही इकडे आता, म्हणजे मी पागल व्हायची बारी आलेली माझी.
परी बा, आपला घरात पसारा आहे ना.
तर विषय कसा आहे तिकडच्या शाळेचा ते सांगतो तुम्हाला मी.
हा काढू का?
हां हां, तर तुम्ही तिकडे कुठे राहत होतात आणि परी कोणत्या शाळेत होती तर ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करतो. तर आम्ही नगरमध्ये चिक्की कारखान्याजवळ घर होतं, 3 BHK. एवढे कामं लागले तुमच्या मागं?
अरे ते कुठे आवरलं.
नमस्कार करा ना. आवरलंच नाही का अजून?
आवरला आता, आवरला. पप्पा आहे ना घरी, पाहिजे पाहिजे एवढा हट्ट करतच असतं सगळ्या.
हां करा. नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय म्हणजे आता तुम्ही एक गोष्ट बोलाल की तू परत परत तीच गोष्ट का रिपीट करतोय, तुला काय वेड लागलं आहे का? तर मला वेड नाही लागलेलं आहे, पण सगळ्या चॅनल्स म्हणजे जेवढेही माझ्या कॉन्टॅक्टमधले चॅनल असतील, जसं की माझं, सुदर्शनचं, रामभाऊचं, मनीषाताईचं, निरंजनचं, स्वरूपचं, विजूभाऊचं, ह्या सगळ्या चॅनलवरती मला एवढं ट्रोल केलं जात आहे. ट्रोल म्हणजे काय काय बोललं जात आहे. इकडं पिऊ आलेली, पिऊला घेऊ आपण. चल ये, चल चल चल. नमस्कार करा, करा नमस्कार, नमस्कार. हाय पिऊ, हाय. इकडे बघा आता. हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Piu, happy birthday to you. सगळ्यांना ऐकू जात आहे बेटा, सगळ्यांना ऐकू जात आहे. तू डोकं विंचर आणि मग खेळायला जा. हां, तर आता हॅपी बर्थडे म्हटलं ना ऑटोमॅटिक टाळ्या वाजवल्या जातात. आणि तेच <clears throat> मला एवढं ट्रोल केलं जात आहे म्हणजे हद्दपेक्षा जास्त. मी कोणत्या कमेंटला रिप्लाय करून कोणत्या कमेंटला सोडून देऊ हे देखील मला कळत नाही आहे. काय करावं, मला नव्हतं माहीत की मी एवढा ट्रोल होईन. कोमल, किती ट्रोल करताय लोक मला, तू बघितलंय का?
आलं. मी पाहत नाही कमेंट, लक्ष नाही आता सध्या.
खूप काय काय बोलताय, काय काय नाही, जे तोंडाला येईन ते बोलताय.
सध्या फोन माझ्या हातात नाही आता.
काय करू सांगा बरं मी?
पाणी पिती.
म्हणजे तुम्ही माणसाला एवढं डिप्रेसमध्ये येऊन टाकता ना.
तुम्हाला माहिती ना तुम्ही कसे आहे, मग तुम्ही कशाला आहे?
हा ना, ठीक आहे ना, पण एक लिमिट असते ना, हो की नाही?
तुम्ही मला समजत, मी तुम्हाला समजत.
तेच चालतंय आपलं, नाही तर काय. हां, तर असा सगळा विषय आहे. तर प्लीज मी सगळ्यांना परत एकदा सांगतो, शेवटचं सांगतो की आईला आणि दादाला तिथे करमत नव्हतं म्हणून आम्ही पुण्यावरून जालन्याला आलो.
तुम्हाला एवढं स्पष्टीकरण द्यायची
ते दर 2 दिवसानंतर मला बोलायचे की आम्ही जालन्याला जातो, आम्ही जालन्याला जातो, आणि मी त्यांना सोडून नाही राहू शकत, म्हणून हे सगळं कारण असल्यामुळे आम्ही जालन्याला शिफ्ट झालो. हां बोल काय? आम्हाला तिकडे बिझनेस पण करायचा होता सुदर्शनला मला, आम्ही सगळं प्लॅनिंग करून गेलेलो, पण हे दोघा जणांमुळं आम्हाला परत शिफ्ट व्हावं लागलं, म्हणून हा सगळा विषय झाला. आणि म्हणून जर काही तुम्हाला वाटत असेल सुदर्शन शिफ्ट झाला तर तसं समजा, पण सुदर्शन पण माझ्यासोबतच शिफ्ट झालाय वापस. सोबत आलेलो आहे तर सोबतच वापस जाणार. ते बघ ती घेईन, ते बघ. तर तसा विषय आहे, म्हणून मी तुमच्यासोबत एवढं जस्टिफिकेशन देतोय माझं, पण ठीक आहे, सगळं काही चालूच राहतंय लाईफमध्ये.
त्यांना आधीपासून माहिती, त्यांना माहिती आहे.
हां, मलाही तेच वाटतंय. ए गप गप. आणि विचार करा ड्रामाचा, ड्रामा 5 महिन्याचा ड्रामा केला ओमनं, ओम्यानं 5 महिन्याचा ड्रामा केला. कोणता असा माणूस आहे जो स्वतःचं दुकान विकून टाकेल, दुसऱ्याला देऊन टाकेल आणि जाईन पुण्याला? काय बोलताय आणि काय नाही. जरा कुठल्याही गोष्टीचं भान ठेवा. आता तुम्हाला विश्वास ठेवायचा माझ्यावर,
आणि ते दुकान उभा करायला तुम्हाला बरंच हे लागलं ना मेहनत, कष्ट.
हां, तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवायचा तर ठेवा, नसेल ठेवायचा तर नका ठेवू.
ज्यांनी जवळून पाहिलंय ते नाही बोलणार.
आपल्याला पुढे जायचं आहे तर आपण पुढेच जाणार आहे. आणि दुसरा एक मेन रिझन होतं, हेल्थ इश्यू होते. यांच्या सगळ्यांच्या ताणामुळे मला टेन्शन येऊन मला वेगळं काहीतरी होत होतं, त्यामुळे आम्ही निर्णय घेतला नको वापस जालना चलो, बघू काय होतं. तर परी तर मोकार झालेली बाहेर फळायला खेळायला, ती चालली वरती.
पिलू, ए पिलू, नाही बावरती नाही जात.
तिला खाली घे, सोफा लाव. आता बघा सोफा लावलं कशी रडती बघा. ही कोमल सोफा लावतात, हे बघा, सोड खाली तिला.
आता काय करणार, सोफा लावला.
आता नाही पाहुणे येईन ती. आता समजले, आता आता नाही येत आम्हाला.
हा. आता बिझनेसचं डोक्यात काय, आता माझं डोकं पूर्ण हँग झालेलं आहे. या सगळ्याच्या नादामध्ये मी माझं दुकान देऊन टाकलेलं आहे. म्हणजे सगळ्यात मोठा लॉस मला माझाच झाल्यासारखं वाटतं. तिकडे बघ, म्हणजे मला टेन्शन आलेलं आहे. आता मी करू काय या सगळ्याच्या याच्यातून एवढा अंधार आलोय ना, अंधार म्हणण्यापेक्षा खूपच अंधार आलोय. काय करू आता, मला काही समजत नाहीये. डोकं 12 वाजले तरी यांचे आवरणं होत नाही म्हटलं तर किती काम आले.
ए, इकडे इकडे खेळा.
काय बिझनेस करू आता, माझं डोकं चालत नाही इकडे आता.
परी बा, आपला घरात पसारा आहे ना, ती चालली ना आतमध्ये.
म्हणजे मी पागल व्हायची बारी आलेली माझी. परी, ए परी, ऐक ना बाई, तू आतमध्ये पसाऱ्यात काऊन खेळायला चालली? लेकरांना बाहेर खेळत असते. अरे तू झोपली का?
हे लेकरू नाही रे, तू नाही झोपली आता.
नाही.
आण ना मग तिला इकडं. मेकअप झाला वाटतं तिचा.
कपडे घालायचे ना, घातले कपडे.
ते दिसतंय.
हा.
काय करू? तुम्ही सगळेजण मला कमेंटमध्ये सजेस्ट करा. अशाही तुम्ही आता खूप सारे कमेंट्स करताय, खूप छान वाटतंय तुम्ही कमेंट्स करताय, पण माझा उद्धार करताय ते त्याच्याहून चांगलं वाटतंय, मज्जा येते.
टोमॅटो म्हणतात, मस्त कमेंट करतात,
तर काय आता त्याविषयी परत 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 रटाळ गाणं कारण मला मतलब नाही वाटत.
नाटकं करते म्हणतात.
त्याचं त्याला माहिती असतं.
आमच्या डिझायरची चावी हरवली बघा. चंद्रा गाडी आहे का, त्याच्या दोन्ही चाव्या हरवल्या. ती गाडी कार्याला उभा आहे, आता चावी कुठं शोधावं ते बी एक विचार पडलाय. त्यांना शोधावं तर लागणारच आहे,
आम्ही शोधू राहिलो, पण जसं जसं पसारा आवरण तसं तसं मग दिसली तर चांगलंच.
बघू आता. आणि आज डेंटिस्टकडे जायचं आहे,
हा हा, कळाला काय
दात दुखतंय माझा वरचा,
दाड
जाऊन बघतो काय तर. आमच्या इकडे एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला
सगळीकडे झाला हो तो.
की जस काय ढगफुटी झाली.
तर विचारूच नका. म्हणजे सुदर्शनला इकडे यायचं म्हटलं तरी येता येत नाही, कारण की पूल वगैरे सगळं ओसांडून वाहतंय.
मध्ये पूल आहे ना येतात त्यांच्या घरात.
हो, पाणी खूप झालंय आणि रात्री एवढ्या विजा चमकू लागल्या जोर जोरामध्ये, जोर जोरामध्ये.
बापरे, लय खतरनाक
आज घालून अंगठी घालून घे आज.
परीला घेऊन झोपलो.
धडामधूम. तेवढी चांगली झोपली रितू आणि परी उडायला लागली.
तुझ्याजवळ नव्हती परी.
असा सगळा विषय आहे. तर मला तेच वाटतंय, तुम्ही सांगा काय करू. मला बिझनेसविषयी पण आयडिया द्या, कारण की मला डोकं चालत नाही आहे सध्या, पूर्ण हँग आहे मी. बिझनेस नवीन टाकू, पैसे तर आहे, पैशाचा विषय नाही, पैसे सफिशियंट आहेत. पहिल्या बिझनेसचे पैसे आपले जसे तसेच आहेत, ते करू शकतो. त्यामुळं ॲडजस्टेबल काहीतरी करावंच लागणार आहे. निव्वळ हू हू करत जाणं हू हू करत येणं ते आता होणार नाही आहे. जसं आहे तसं प्रॉपर होणार आहे. आणि
करू आपण.
बघू आता काय तर
पहिले दुकान दिलं तर बघा ना.
तसं कसं जमल आई, तू काय वेडी झाली आहेस का, काय बोलतीये असं
पाहुणा येते त्यांचा.
पाहुणे पण कागदपत्र कागदपत्र
काय नाही, ही काही बोलायला लागली बाबा हे.
केले.
हा, कागदपत्र सगळे आता त्यांच्या नावावर झाले.
तू येणार होत ना.
चला मी आवरतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळात भेटतो, कारण की मला थोडे वेगळे शॉर्ट्स व्हिडिओ यांचे घ्यायचे आहेत, ते प्रमोशनचे वगैरे ते तर करावंच लागणार आहे ना. चला पटकन आवरतो आणि डिझायरची चावी पण शोधायची आहे, बघू काय होतंय तर. चला
रीती.
किती नाही आज शिजायला काय टाकलंय ग?
काय माहिती. चिकन.
आणलं पण का?
हा.
हे फिल्टर कधी लावायचे आता?
आता लाईटच नाही ना, मग फिल्टरवाला म्हणे लाईट येऊन द्या.
हो का? हे आवरायचं राहिलंय, कधी आवरणार तुम्ही?
चाललंय ना, एक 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 चाललंय ना.
कधी?
तुम्हाला म्हणलं का ते
त्या बेडवरच येऊन पडले का सगळं तुमचं?
मग. अहो मग तिथं नुसतं त्यांच्याकडं डबे गेले, त्यांचं आपल्याकडं आहे पा, त्यांचे डबे काहीतरी आपल्याकडे आहे.
कपडे सुदर्शनचे सगळे इकडे आले.
कपड्याची थैली इकडे आली सुदर्शनची सगळी. लाईट नाही बाबा रात्रीपासून आमची. लेकरं सगळे झोपले तर आज काही रितू दाखवत नाही, कारण की रितू झोपलेली आहे.
ती उभी झोपलेली.
हा, आणि परीच्या शाळेचं पण बघावं लागेल इकडे.
आणि परी खेळायला खेळ भांडी.
परी,
लवकरच पहा शाळा.
हा ना, ए परी,
तसंच लहानपणीच वळण लागते लेकराला.
हा परी इकडे एक मिनिट.
चल.
तर विषय कसा आहे तिकडच्या शाळेचा ते सांगतो तुम्हाला मी. हा हा, तर तुम्ही तिकडे कुठे राहत होतात आणि परी कोणत्या शाळेत होती तर ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करतो. तर आम्ही खोपडेनगरमध्ये चिक्की कारखान्याजवळ घर होतं 3 BHK. जर कधी कोणाला हवा असेल तर सध्या ते खाली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता, किंवा सुदर्शनच्या समोरचं पण घर खाली आहे, ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. छान रूम आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर कात्रजमध्येच खोपडेनगर गुजरवाडी रोडला येतं, तिथे आम्ही राहत होतो. आणि परी कोणत्या शाळेत होती? परी लिटिल मिलेनियम ह्या शाळेमध्ये होती, जी माऊलीनगरमध्ये आहे, कात्रजमध्येच.
ते आडे पडलेले सगळे, दुसरं आणते त्याची काल घातलेलं. तर त्या शाळेमध्ये होती, तिथं फीस आहे नर्सरीची 35,000 रुपये आणि मी ऑलमोस्ट अर्धे पैसे भरले शाळेसाठी. आणि आता शाळा अचानक सोडावं लागलेली आहे. काय करणार?
स्वयंपाक करू मग लेकरं आली जेवायला.
शाळेचं परत जिमचं पण कसं होतं, जिमचं वर्षाचं आम्ही पैसे भरले होते 7-7 हजार रुपये. 7,000 माझे, 7,000 सोनूचे, 7,000 सुदर्शनचे, 7,000 रामभाऊचे, असे सगळ्यांनी 7-7 हजार रुपये भरलेले होते आणि तिथून सोडावं लागलं. आता हे सगळा लॉस झालेला आहे. तर त्यावर जर का तुम्ही म्हणत असाल की तुला पैशाचा प्रॉब्लेम म्हणून तू सोडलेलं आहे, तर सोडून द्या विषय. ही परीला केव्हाच आवाज आला पण येत नाही, नुसतं फिरती इकडे. परी कधी मग? तिला एकदा शाळेचा बंदोबस्त लावून देतो, म्हणजे ती सकाळी 2-3 घंटे तरी शाळेत जाऊन बसेल. इकडे ये, चल इकडे ये तू. हे बघा नुसतं मोक्कराने फिरणं चालू आहे, डोकं विचारलं नाही काही नाही. तसंच एक वाजला एक, कधी काम आवरायची आणि कधी करायचं?
चल बाळा, ये बाळा.
हा
नाही नाही, शुभ्रा जेवण करून येते आता.
परी ती जेवण करून येते ना, चल आतमध्ये ये, चल आतमध्ये खेळ बांध इथं बांध,
शुभ्राला मी बोलवून आणते, जेवण झाल्यावर ये तू घरात.
जाऊच नको मध्ये तिला घरी, दिवसभर खेळू दे मोक्कारवाणी. चल आतमध्ये ये, चल. हा आता कशी पळाली गाडी आली तर घे तिला आतमध्ये.
पाणी खेळायला जायचं, पाणी खेळायला.
तिला नेणार नाही पाणी खेळायला मी, नाही नेणार मी तिला खेळायला.
नाही ना, रोड नाही ना का असं प्रत्येक गोष्टीला प्रत्येक
शुभ्राला घेजो हा सोबत. ए बरी, शुभ्राला पाणी खेळायला घेजो हा.
बस रडली नाही पाहिजे.
का आलं, का आलं? काय काय गाडी काय काय
आता जेवण करून निघावं का तसंच निघावं काही समजत नाहीये. आजीबाई कुठे गेली? आजीबाई गेली इकडे नाही, आजीबाई वरती गेली गच्चीवर. फिल्टर वगैरे सगळं काही फिट करून घेऊ.
मग हे खेळणे काय करायचं?
चला परी, तुला शाळेत जायचंय ना? थांबा, शाळेत जायचं सांग मला. अय काय तिकडं
ते गाडी गाडी आहे खेळण्याची, ते घ्यायचे का?
हा कर.
आत्ताच नाही घ्यायची,
आणि हे कसे ते खोबरं
रडू नको ना बाळा. हा तू रडते मग.
रडू नाही ना छोटे. अगं एवढे खेळणी परी तुला थैली भर खेळणी.
खोबरं कुठे?
खोबरं तिथं वाट्यावरच होतं ना.
खोबरं नाही संपलं ना.
नाही हो, थोडं होतं ना, एका भाजीपुरतं होतं ना.
हा
रामा रामा राम.
चला आण तिला घरामध्ये घे, घरामध्ये घे तिला.
काय करते मग त्या बाजूला?
गाडीला भीती, नुसतं गाडीला भीती ती.
कशाला
या आजी इथं जालन्यात आल्यापासून नुसतं कामच करायला लागली. का हो आजी
आता माझ्या जीवाचं करते बाबा, काय
एवढे काम लागले तुमच्या मागं?
हो मग.
अरे ते कुत्रे
नमस्कार करा ना.
हो ना.
आवरलंच नाही का अजून?
आवडला आता, आवडला.
पप्पा आहे ना घरी, पाहिजे पाहिजे एवढा हट्ट करतच असतं.
हां करा.
सगळ्या वस्तू तिला पप्पाने आणून ठेवल्या टाइम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आजी नवरात्री जत्रामध्ये जाणार आहे का तुम्ही?
हो.
परी जत्रेत येणार आहे का तू जत्रेमध्ये?
मी मामा देईला
जत्रा आहे आपल्या 8 दिवसांनी, जत्रा
आऊन मागच्या वर्षी गेलतो बघ.
कोणत्या दिवशी एका दिवशी जाईन मी आता.
आहे आपल्या इथं 8 दिवसांनी.
उपासा दिवशी जाईन भाऊ मी.
नको रडू नका, नको रडू नका,
त्या परीचा मेकओव्हर करू कोमल जरासा.
दिवसभर जाईन उपासा दिवशी.
हा ना, आता नवरात्राचे उपास चालू होता, यांची तयारी पण करून घ्यावं लागणार आहे. पिऊचा बर्थडे पण आलेला आहे.
नको रडू, नको रडू, रडू नको.
नवरात्र का 23ला चालू होली का?
हम्म?
23ला नवरात्र
काय? हो.
माझं ऐकत कमी नाही ऐकत, कमी नाही ऐकत.
नवरात्र 22ला आहे, 27ला बड्डे, उपासातच बड्डे यायला.
येऊ दे ना, मग काय होतंय?
रडू नको. हा पैसे आणू, झाडाचे तोडू नको.
काय पाहिजे तुला? चला तर इकडे आहे कोमल. कोमल, शाळेचं काय मिळालं होता परीच्या?
ते आता तिकडं होते, आता इकडं आले.
मोजून परी जे आहे ना महिनाभर शाळेत गेली असेल, कारण की पाऊस, नंतर इकडे येणं वगैरे सगळ्या सुट्ट्या पडल्यात आणि त्यामुळे ती शिक्षण पण थोडं कमीच पडलेलं आहे.
महिनाभरच गेले तिथे शाळेत.
आता तिला इकडे शाळेत टाकण्याचा विचार चालू आहे. ती जी शाळा आहे लिटल मिलेनियम, ती खूप चांगली शाळा आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त आमच्या घरापासून दोन किलोमीटर लांब होते, सोडायचा आणायचा त्रास होत होता, पण ठीक आहे, शाळा वगैरे व्यवस्थित आहे.
2 किलोमीटर. शिक्षण चांगलं असल्यावर
हां, आता हे सगळं रुटीनला बसलं आणि ते परत वापस आलो आहे, पण ठीक आहे. आता इकडे जवळपास एक शाळा बघायची आहे आणि तिथे टाकायची. तुझ्या आईचं वडिलाचं रिॲक्शन काय होतं कोमल?
काय
वापस आले तर काय म्हणे?
नाही, मला फोन केला त्यांनी, कुठे आहे कुठे आहे, म्हणलं नाही केलं, जालन्यालाच आहे म्हणलं.
मग
बहिणीचा आलता दोन्ही.
मग काय म्हणे?
नाही ना, ते म्हणणे आई दादाला सोडून नका जाऊ.
त्याच्यामुळेच तर सोबत राहतोय म्हणा आम्ही, नाही का? जर की दोघांनाच राहायचं असलं असतं तर आम्ही राहिलो असतो तिकडे, नाही का?
त्यांना माहिती आपण काय सोडणार नाही त्यांना.
हा ना, त्यामुळं तर सगळा विषय आहे ना. बघू काय होतं भविष्यात. आयुष्य काही संपलेलं नाही आमचं, आमचं आयुष्यात अजून खूप आहे आणि लाईफमध्ये चढ उतार येतच राहील. माझ्यामुळं जर कधी कोणाला त्रास झाला असेल आमच्या फॅमिली मेंबरला, तर त्यांना मी मनापासून माफी मागतो या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण की सगळेजण व्हिडिओज बघतात. माझ्याकडून त्रास झाला असेल तर आणि प्लीज पुढच्या वेळेस माझ्यावर विश्वास ठेवू नका असंही मी म्हणेल.
का?
का? कारण की मी असंच आहे, माझा निर्णय चेंज होत राहतात, त्यामुळे माझ्यावर विश्वास नका ठेवून, माझ्यावर कुठलाही विश्वास ठेवून कुठमध्ये घेऊ नका, एवढंच सांगेल मी, बाकी दुसरं काही नाही. कारण काय असतं ना, मी माझे म्हणजे मी माझंच नाही म्हणत, पण प्रत्येक जो माणूस असतो ना स्वतःच्या सोयीनुसार बदलत असतो. ही गोष्ट पटते कोमल तुला?
परिस्थितीनुसार बदलावंच लागतं ना, करावं लागतं, जपून लागतं.
जशी परिस्थिती असेल तशी हँडल करावं लागते. तर हा सगळा विषय आता इथं क्लोज करतोय. उद्यापासून आपले नॉर्मली व्हिडिओ चालू होऊन जाईल. काय म्हणते कोमल?
हो.
हां, तर बघू आता काय होतंय काय नाही काय नाही, नाही का. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये भेटू. आता पिऊचा बड्डे आलेला, त्याची पण तयारी करावं लागणार आहे. काय, चला सगळ्यांना परत एकदा बाय बाय.